बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक दुःखद बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. अज्ञात वाहनाच्या धडकेत धामोडा येथील तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. येवला तालुक्यातील धामोडा येथील पैठणी विणकर असलेला सागर वाल्मिक भड हा तरुण नाशिक संभाजीनगर महामार्गावर जळगाव नेऊरहून येवल्याकडे परतत असताना अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद येवला तालुका पोलिसात करण्यात आली असून रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात सागर भड याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.